नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक पंधराशे क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी अकराशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकसष्ट क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त अकराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक आठशे तेहतीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र सातशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.